नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या सायलीज मॅथ्स कॉर्नर या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर आज आपण टॉपिक बघतोय बघा सांख्यिकी. या सांख्यिकी टॉपिकमध्ये आपल्याला काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. बघा, याच्यामध्ये आपल्याला पहिला मुद्दा आहे केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणे. काय बघायचं आहे? केंद्रीय प्रवृत्तीची केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणे म्हणजे काय असतं हे बघायचं आपल्याला. काय असतं तुम्हाला माहिती आहे का केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणे? चला तर मग बघूयात आपण. केंद्रीय प्रवृत्तीची परिणाम यामध्ये आपल्याला बघण्यासाठी पहिल्यांदा केंद्रीय प्रवृत्ती म्हणजे काय हे माहीत पाहिजे. तर केंद्रीय प्रवृत्ती म्हणजे काय बघा, की सर्वेक्षणाने मिळवलेल्या सांख्यिक सामग्रीमध्ये सामान्यपणे एक गुणधर्म असतो बघा. तो का कोणता गुणधर्म असतो बघा, सामग्रीमधील एखाद्या संख्येच्या आसपास इतर संख्यांची गर्दी अधिक असते. म्हणजे एखादी सामग्री असते बघा, आता आपण एखाद्या वेळेस आता उदाहरण घेतलं की आपल्या लक्षात येईल. एखादी सामग्री असते आणि त्या सामग्रीमध्ये आपल्याला बाकीच्या त्याच्या आसपासच्या ज्या काही <clears throat> संख्या असतात त्या संख्यांची त्याच्यासोबत अधिक गर्दी असते आणि या समूहाच्या गुणधर्माला काय म्हणतो आपण? केंद्रीय प्रवृत्ती. म्हणजे काय बघा, समूहातील ज्या संख्येच्या आसपास इतर संख्यांची गर्दी अधिक असते. काय म्हणायचं आहे आपल्याला बघा, समूहातील ज्या संख्येच्या आसपास, बघा केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण म्हणजे काय, समूहातील ज्या संख्येच्या आसपास इतर संख्यांची गर्दी असते ती संख्या त्या समूहाचे प्रतिनिधित्व करते असे म्हणतात. म्हणजे बघा, एक समूह म्हणजे काय, एका समूह म्हणजे एक दहा बारा संख्या असतील, या संख्येच्या आसपास इतर संख्यांची गर्दी असते आणि ती संख्या त्या समूहाचं प्रतिनिधित्व करते. तर अशा संख्येला आपण काय म्हणतो, केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण म्हणतो. आणि सांख्यिकीमध्ये केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणे कोणती कोणती वापरली जातात? परिमाणे कोणती वापरली जातात? मध्य, मध्यक व बहुलक ही परिमाणे प्रामुख्याने वापरली जातात. बघा, सांख्यिकीमध्ये केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणे कोणती कोणती वापरली जातात? मध्य, मध्यक, बहुलक ही महत्त्वाची तीन परिमाणे वापरली जातात. त्याच्यामधला पहिला आहे मध्य. मध्य म्हणजेच काय, मीन, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मीन म्हणतो. मग मीनची व्याख्या काय आहे बघा, सामुग्रीतील सर्व संख्यांच्या अंकगणितीय सरासरीला त्या सामग्रीचा मध्य असे म्हणतात. म्हणजे काय करायचं आपल्याला, जेवढ्या काही संख्या दिलेल्या असतील त्या संख्यांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला जेवढ्या काही संख्यांचा नंबर असेल त्या नंबरनं भागायचं आणि जी काही संख्या येईल त्या संख्येला आपण मध्य असे म्हणतो. एक उदाहरण घेऊयात आपण.
बघा काय उदाहरण घेतलं आपण, पंचवीस, तीस, सत्तावीस, तेवीस आणि पंचवीस या प्राप्तांकाचा मध्य काढा. तर याचा आपण आत्ताच सांगितलं मध्य कसा काढला जातो, तर सामग्रीतील सर्व संख्यांच्या अंकगणितीय सरासरीला म्हणजे जेवढे काही नंबर दिलेले आहेत या सगळ्यांची बेरीज करायची आणि बेरीज केल्यानंतर या संख्या किती आहेत, एक दोन तीन चार पाच, ह्या बेरजेला पाचनं भाग करायचा आणि भाग केल्यानंतर जी काही संख्या येईल त्या संख्येला मध्य असं म्हणायचं. करा बेरीज. मध्य किंवा मीन, मीन बरोबर पंचवीस अधिक तीस अधिक सत्तावीस अधिक तेवीस अधिक पंचवीस भागिले किती असेल, पाच संख्या आहेत म्हणून पाच बरोबर पंचवीस आणि पंचवीस तीस, तीस आणि तीस साठ, साठ आणि हे वीस ऐंशी, ऐंशी आणि हे वीस किती झाले शंभर, शंभर आणि हे ती सात आणि तीन दहा म्हणजे किती झाले, किती झाले पन्नास, पन्नास आणि तीस ऐंशी, नव्वद शंभर, शंभर आणि हे वीस एकशे वीस आणि हे एकशे तीस छेद पाच किती होईल, पाच दुने दहा उरले सहा, पाच सख तीस. म्हणून मध्य किंवा मीन बरोबर सव्वीस, मध्य किंवा मीन बरोबर सव्वीस. आणखी एक उदाहरण समजून घेऊयात. उदाहरण दुसरं, मुकुंदाचे सात वर्षाचे सोयाबीन एकरी उत्पन्न क्विंटलमध्ये दिले बघा, म्हणजे सात वर्षाचं त्यांना प्रत्येक वर्षाला किती क्विंटल सोयाबीन व्हायचं त्याचं दिलेलं आहे आपल्याला दहा क्विंटल, सात पाच तीन नऊ सहा नऊ असं. यावरून त्यांना सरासरी किती उत्पन्न हो झालं सात वर्षामध्ये म्हणजेच त्याचा मध्य काढायचा आहे. तर कसं काढणार आपण, मध्य किंवा इंग्लिशमध्ये त्याला मीन बरोबर या सगळ्यांची बेरीज करा, दहा अधिक सात अधिक पाच अधिक तीन अधिक नऊ अधिक सहा अधिक नऊ छेद सात, एक दोन तीन चार पाच सहा सात. करा बेरीज, दहा हे सात आणि हे तीन दहा, दहा आणि दहा वीस, वीस आणि पाच पंचवीस, पंचवीस आणि नऊ चौतीस, चौतीस आणि सहा चाळीस, चाळीस आणि नऊ एकोणपन्नास, एकोणपन्नास छेद सात भाग घाला, सात एक सात, सात साती एकोणपन्नास, सात म्हणजेच मीन किंवा मध्य किती आला सात, म्हणजे सरासरी त्यांना सात क्विंटल सोयाबीन झालेली आहे मुकुंदला, बरोबर. त्यानंतर आता आपण बघूयात मध्यक.
बघा आता आपण बघतोय आपला मध्य समजला. आपलं मध्य मध्य म्हणजेच मीन. मीन आपण काढला. काय करायचं, जेवढे काय संख्या दिलेल्या असतील त्या संख्यांची बेरीज भागिले त्या संख्यांचा नंबर, म्हणजे मध्य म्हणजेच काय थोडक्यात सरासरी काढणे. आता दुसरं आपलं केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण काय आहे, मध्यक म्हणजेच मेडियन. मध्यक म्हणजे काय करायचं, सामग्रीतील संख्या चढत्या किंवा उतरत्या क्रमानं मांडतात आणि त्या मांडणीतील मध्यभागी येणाऱ्या संख्येला त्या सामग्रीचा मध्यक असे म्हणतात. एकदम सोपं आहे. आपण याचं उदाहरण एक घेऊयात, लक्षात येईल लगेच. बघा आपल्याला हे उदाहरण दिलं आहे बहात्तर, सहासष्ट, सत्याऐंशी, ब्याण्णव, त्रेसष्ट, अठ्ठ्याहत्तर, चोपन्न या सामग्रीचा मध्यक काढा. आपण काय सांगितलं, मध्यक काढण्यासाठी एकतर चढता क्रम किंवा उतरता क्रम. आपण चढता क्रम घेऊयात करून. चढता क्रम घ्यायच्यात सगळ्यात लहान संख्या कोणती आहे, चोपन्न, त्याच्यानंतर त्रेसष्ट, नंतर सहासष्ट, बहात्तर, अठ्ठ्याहत्तर, सत्याऐंशी, ब्याण्णव. बघा काय म्हणतं, या चढत्या किंवा उतरत्या क्रमानं मांडल्या, आपण चढत्या क्रमानं मांडल्या आणि या मांडणीतील मध्यभागी येणारी संख्या संख्या मोजून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात म्हणल्यानंतर इकडच्या तीन, इकडच्या तीन, दोन्ही बाजूला सेम सेम आले पाहिजेत. इकडे तीन, इकडे तीन सोडलं तर आपल्या मध्यभागी कुठलं येते, बहात्तर येते. म्हणजे आपला मध्य काय असेल, बहात्तर. म्हणून मध्यक किंवा मेडियन बरोबर बहात्तर. तुम्ही म्हणाल मॅडम काय वेळेस आता इकडं इकडं तीन, इकडं चार असे जर आठ जर नंबर आले तर मध्ये आपल्याला मध्यभागी नंबर मिळणार नाही, तर ते कसं काढायचं, त्यासाठी आपण दुसरं उदाहरण घेऊयात. प्रश्न क्रमांक दोन. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा आपल्याला कोणत्या कोणत्या संख्या दिल्या, तीस, पंचवीस, बत्तीस, तेवीस, बेचाळीस, छत्तीस, चाळीस, तेहतीस, एकवीस आणि त्रेचाळीस यांचा काय काढा, मध्यक काढा. आपण आपल्या नियमाप्रमाणे त्याला चढत्या क्रमाने लिहून घेतलं. एकवीस सगळ्यात लहान आहे एकवीस, त्याच्यानंतर तेवीस घेतलं, नंतर पंचवीस आहे, तीस, बत्तीस, तेहतीस, छत्तीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस. बेरीज करा, सॉरी संख्या बघा किती आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मग दहा संख्या आहेत. मग याच्यामध्ये आपल्याला सेंटरची संख्या काढता येते का, बघा इकडच्या एक, दोन, तीन, बरोबर आहे का, एक, दोन, तीन, चार, आपल्या दहा संख्या आहेत ना. मग हे इकडच्या ह्या चार, त्याच्यानंतर ही पाच, सहा, सात, आठ, मग इकडच्या पण चार सोडून द्या, सोडल्या. आता आपल्याला मध्ये दोन संख्या आहेत, पण आपण काय म्हणतो, ज्यावेळेस एक संख्या असेल ती आपण डायरेक्ट मध्यक म्हणून घेतो. आता इथे दोन संख्या आहेत, मग या दोन संख्यांचा आपण मध्यक कसा काढणार, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, ह्या दोन संख्यांची सरासरी काढून घ्यायची. म्हणून बत्तीस अधिक तेहतीस भागिले दोन संख्या आहेत म्हणून दोन, दोन आणि तीन पाच, तीन आणि तीन सहा, पासष्ट छेद दोन.
बेत्रिक सहा, बेदुने चार, एक उरला, बेपंचे दहा, किती आलं बत्तीस पॉईंट पाच. म्हणून या सामग्रीचा मध्यक किती आला बत्तीस पॉईंट पाच. त्याच्यानंतर आता आपण बघूयात बहुलक. बघा काय दिले शेवटचा आपला केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण बहुलक. बहुलक म्हणजेच काय मोड. काय असतं बहुलक म्हणजेच मोड. सामग्रीमध्ये सर्वाधिक वेळा येणारा प्राप्तांक म्हणजे त्या सामग्रीचा बहुलक. सगळ्यात सोपं काय असेल तर बहुलक. कारण काय आपल्याला एखादी सामग्री दिली आणि त्या सामग्रीमध्ये जेवढ्या एकच नंबर जेवढ्या जास्त वेळा आलाय तो त्याचा बहुलक असतो. एक उदाहरण बघूयात आपण. बघा काय दिलंय नव्वद, पंचावन्न, सदुसष्ट, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, चाळीस, पस्तीस, पंचावन्न, पंच्याण्णव. या सामग्रीचा या सामग्रीचा बहुलक काढा. काढा मग काय येतो पंचावन्न, पंचावन्न, पंचावन्न. मला तीन वेळा दिसले पंचावन्न आणि पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दोन वेळा आहे. आपलं काय त्याची व्याख्या काय आहे सामग्रीमध्ये सर्वाधिक हा शब्द महत्त्वाचा आहे. सर्वाधिक वेळा येणारा प्राप्तांक म्हणजे त्या सामग्रीचा बहुलक असतो. आपल्याकडे पंचावन्न किती वेळा आले तीन वेळा आणि पंच्याहत्तर दोन वेळा, मग जास्त वेळा कोणता आले पंचावन्न. म्हणून बहुलक बरोबर पंचावन्न तीन वेळा आला आहे म्हणून. ठीक आहे, इतकं सोपं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण बघितलं मध्य, मध्यक आणि बहुलक. मध्य म्हणजे काय, मध्य म्हणजे काय असतं, जे काय आपल्याला संख्या दिलेल्या असतात या संख्यांची काय करायची असते आपल्याला, या संख्यांची सा थोडक्यात सरासरी काढायची असते, बरोबर. जेवढ्या संख्या असतील त्यांची बेरीज भागिले संख्यांचा नंबर, बरोबर. मध्यक म्हणजे काय करायचं, चढत्या किंवा उतरत्या क्रमानं मांडायचं आणि त्याच्यामधली जी मधली संख्या असते ती त्याचा मध्यक असतो आणि बहुलकमध्ये जी जो जास्त वेळा नंबर येईल तो त्याचा बहुलक असतो. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मग विद्यार्थी मित्रांनो आजचा एकदम आपला सोपा असा टॉपिक आपण थोडक्यामध्ये समजून सांगितलेला आहे. तर अशा अशाच प्रकारच्या आपल्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.